आता येणाऱ्या सोमवारी म्हणजे पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी ठीक दुपारी बारा वाजता ही बैठक बोलावलेली आहे. या बैठकीला राज्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत धनगर समाजासाठी काम केलेलं आहे असे समाजाचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेब आहेत, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, त्याचबरोबर शशिकांत तरंगे साहेब आहेत, खासदार विकास महात्मे साहेब आहेत, लक्ष्मण हाके साहेब आहेत, म्हणजे असे अनेक आपल्या समाजातले जे नेते आहेत यांना मी स्वतः पर्सनली कॉल करून या राज्यव्यापी बैठकीसाठी निमंत्रित केलेलं आहे. आणि जोपर्यंत हे सरकार, गेंदडेच्या कातडीचं सरकार, फडणवीस सरकार आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षणाची अंमलबजावणी करत नाहीत तोपर्यंत आपल्याला आपल्या निर्णयावर ठाम राहायचं आहे. आणि पुण्यामध्ये जी होणारी बैठक आहे ही बैठक निर्णायक बैठक आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्रातील तमाम धनगर समाज बांधवांनी उपस्थित राहावं असं मी आपणा सर्वांना विनंती करतो. आणि जर भविष्यात या फडणवीस सरकारने परत एकदा आपल्या धनगर समाज बांधवांसोबत दगा फटका जर केला तर मंत्रालय असेल, विधानभवन असेल किंवा मंत्र्याचा बंगला, वर्षा बंगला असेल, या ठिकाणी आपल्या धनगर समाज बांधवाच्या मार्फत मेंढ्या सोडण्याचं काम हा धनगर समाजाचा एक पुत्र म्हणून त्या ठिकाणी मी करणार आहोत.